नमस्कार, मी मानसी. महाराष्ट्र जनशक्ती चॅनलमध्ये आपलं स्वागत. सविस्तर बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. पेण उपविभागात मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन दाखल. खालापूर कर्जत भागातही तपास पथक नेमणूक. गुन्हे अन्वेषणाला मिळणार गती. निजामपूर मध्ये आदिवासी समाज भवनाचं भूमिपूजन. नामदार भरत गोगावले यांच्या हस्ते सोहळा संपन्न. गोव्यातील नाईट क्लबला भीषण आग. सिलेंडर ब्लास्टमुळे आग फैलावली. 23 जणांचा मृत्यू. आणि म्हस्कर भावकीचा शिवसेनेत भव्य प्रवेश. शेकडो कार्यकर्त्यांचा शिंदे गटाला रामराम. प्रवेश सोहळ्यात उत्साहाचा जल्लोष. आता पाहूयात सविस्तर वृत्त. पेण उपविभागीय पोलीस कार्यालयात अत्याधुनिक मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनची नुकतीच एंट्री झाली असून रायगड जिल्ह्यात गुन्हे अन्वेषण प्रक्रियेच्या वेगात मोठी वाढ होणार आहे. रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी दिलेल्या माहितीनुसार जिल्ह्यातील प्रत्येक उपविभागीय पोलीस कार्यालयाला एक फॉरेन्सिक व्हॅन देण्याची योजना राबवण्यात येते आहे. ही मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन गुन्ह्याच्या ठिकाणीच पुरावे गोळा करणे, त्यांचे त्वरित विश्लेषण करणे आणि 7 वर्ष किंवा त्याहून अधिक शिक्षा असलेल्या गुन्ह्याच्या तपासाला गती देणे या उद्देशाने तयार करण्यात आली आहे. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023च्या फॉरेन्सिक पुराव्याचे महत्त्व लक्षात घेता रायगड पोलिसांकडून या सुविधा अधिक परिणामकारकपणे वापरण्यात येणार आहेत. पेण सोबतच खालापूर आणि कर्जत भागातही या व्हॅनद्वारे विशेष तपास पथकाची नेमणूक करण्यात येणार आहे. अत्याधुनिक साहित्य आणि विशिष्ट तांत्रिक यंत्रणांनी सज्ज ही व्हॅन तपास यंत्रणेची गुणवत्ता आणि वेग दोन्ही वाढवणार आहे. या व्हॅनची तपासणी पेण उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल आणि पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी केली असून पुढील काळात गुन्हे तपास अधिक सक्षम होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
पेण DYSP office येथे दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी नवीन कायद्या अंतर्गत भारतीय न्याय सुरक्षा संहिता 2023 हा नवीन कायदा आल्यानंतर कलम 173(3) प्रमाणे जे 7 वर्षावरील जे गुन्हे दाखल होतात, त्या गुन्ह्यामध्ये फॉरेन्सिक व्हॅनची व्हिजिट आवश्यक आहे. त्याकरता पेण उपविभागाकरता तसेच खालापूर व कर्जत ह्या साईडला पण ह्या गाडीचा उपयोग होणार आहे. तर आपल्याला 2 तारखेला ही गाडी आपल्या पेण विभागाकरता आपल्याला गृह विभागामार्फत आलेली आहे.
आता रायगडमध्ये किती गाड्या दिल्या?
रायगडमध्ये आत्तापर्यंत 3 गाड्या आलेल्या आहेत. एक अलिबागला असते, एक महाडला असते आणि आता एक आपली पेण उपयोग राहिली. आताच इथून पुढे सर्व विभागाला पण येणार आहेत.
या गाडीमुळे म्हणजे या व्हॅनमुळे तपासाला किती वेग येणार आहे?
तर याच्यामध्ये केमिकल अनालायझर, परत लॅब असिस्टंट याच्यामध्ये स्टाफ आहे. तर ते जे घटनास्थळी जाऊन ते घटनास्थळावरील जे काही हे असेल, रक्ताचे नमुने असतील, रक्त माती असेल किंवा जे काही DNA sample वगैरे हे लगेच कलेक्ट करून न्यायवैज्ञानिक प्रयोगशाळेला पाठवले जाते.
स्टाफ असणार आहे?
त्याच्यामध्ये त्यांचा 8 जण, 2 ड्रायव्हर, 2 लॅब असिस्टंट आणि केमिकल अनालायझर 4.
24 तास अवेलेबल राहणार.
24 तास अवेलेबल आहेत.
मुंबई गोवा महामार्गावरील प्रलंबित कामे आणि सतत वाढत चाललेल्या समस्या याबाबत जनतेचा आक्रोश दिवसेंदिवस वाढतोय. याच पार्श्वभूमीवर आज लोणारे येथे मुंबई गोवा महामार्गावर जन आक्रोश समितीच्या वतीने तिरडी आंदोलन करण्यात आलंय, ज्याला स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून पाठिंबा दिलाय. लोणारे विभागातील पहेल आणि खांडपाले यांना जोडणारा सर्व्हिस रोड अत्यंत खराब अवस्थेत असून वाहतुकीचा गंभीर धोका निर्माण झालाय. अनेक वर्ष विनाकारण लांबलेल्या कामांबाबत आणि नागरिकांच्या सुरक्षेबाबत शासन जबाबदारी टाळत असल्याचा आरोप समितीमार्फत करण्यात आलाय. आंदोलनादरम्यान समिती पदाधिकारी आणि उपस्थित नागरिकांनी जोरदार घोषणाबाजी करत शासनाला ठोस उत्तर द्यावं, तसेच सर्व्हिस रोड तातडीने दुरुस्त करून नियमित वाहतुकीसाठी मार्ग खुले करावेत अशी मागणी केली आहे. या तिरडी आंदोलनामुळे महामार्गावरील समस्या आणि स्थानिकांच्या वेदना पुन्हा एकदा उजेडात आल्या असून शासनाने तात्काळ निर्णय घ्यावा अशी सर्वसामान्यांची अपेक्षा व्यक्त केली जाते.
मी स्थानिक म्हणून आज त्या जन आक्रोश समितीच्या आंदोलनाला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे आणि आम्ही सर्व जे स्थानिक लोक आहोत ती त्या ठिकाणी आता त्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहोत. याचं मुख्य कारण म्हणजे या ठिकाणी हायवेची बरीचशी कामे अपूर्ण आहेत. प्रामुख्याने जर एक विषय महत्त्वाचा गंभीर समजला जाऊ शकतो तो आमच्या पहेल आणि खांडपाले ग्रामस्थांचा प्रश्न आहे की जो सर्व्हिस रोड आहे तो मुख्य हायवेला कशा पद्धतीत कनेक्ट करणार आहात याचा अजून प्रश्न अनुत्तरित आहे. तो हायवेच्या सर्व संबंधित यंत्रणाने आम्हाला ते जोपर्यंत उत्तर मिळत नाही तोपर्यंत हा प्रश्न गंभीर होत जाणार आहे. कारण की या मुख्य हायवे रस्त्याचं जेव्हा ब्रिजचं काम होईल तर नंतर या गाड्या ज्या स्पीडमध्ये जाणार आहेत त्यावेळेला तिथून येणारे छोटे बाईकवाले असतील किंवा रिक्षावाले असतील, यांचा शालेय मुलं असतील, यांनी रोड क्रॉस कसा करायचा हा प्रश्न अनुत्तरित आहे. त्यामुळे हायवेच्या यंत्रणाने त्यांनी ते उत्तर आम्हाला मिळालं पाहिजे आणि त्या संबंधितच एक जन आक्रोश करून आमचे सगळे जे ग्रामस्थ या ठिकाणी आलेत आणि आम्ही त्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे आणि आमचं पूर्ण सहकार्य त्यांना राहणार आहे. कारण की शासन हा वेळोवेळी फक्त वेळ मारत आहे आणि हा प्रश्न अनुत्तरित राहत आहेत.
निजामपूरमध्ये आदिवासी समाजाचा ऐतिहासिक दिवस ठरलेला भूमी अधिग्रहण आणि भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात आणि शेकडो आदिवासी बांधवांच्या उपस्थितीत पार पडला. महाराष्ट्र राज्य रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री नामदार भरत गोगावले यांच्या हस्ते हा महत्वाचा सोहळा संपन्न झालाय. अनेक दशकांपासून प्रतीक्षेत असलेलं समाज भवन बांधण्याचं स्वप्न अखेर साकाराच्या दिशेने वाटचाल करू लागलंय. सोहळ्यासाठी निजामपूर ग्रामपंचायत आणि विभागातील 31 आदिवासी वाड्यातील पदाधिकारी, महिला अध्यक्षा, युवक नेते तसेच नथुराम वाघमारे, किसन जाधव, उमेश जाधव, वासंती वाघमारे यांसह अनेक ज्येष्ठ कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आदिवासी समाज नेते वामन काटकर यांनी केलं. व्यासपीठावर विविध सामाजिक आणि शिवसेना पक्षाचे पदाधिकारी उपस्थित असताना माजी सरपंच राजाभाऊ रणपिसे यांनी आदिवासी समाजाचे शेकडो वर्षांचे स्वप्न पूर्ण होत असल्याचा आनंद व्यक्त केला. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विभागात शिवसेनेचा प्रभाव वाढत असून दोन मोठ्या ग्रामपंचायतींचा पक्षप्रवेश होणार असल्याचंही गोगावले यांनी जाहीर केलं. मराठा आणि गवळी सभागृहांप्रमाणेच भव्य आदिवासी सभागृहही निजामपूरमध्ये उभं राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या भूमिपूजनाने आदिवासी समाजात आनंद आणि नवचैतन्याची लाट पसरली आहे.
तिन्ही उमेदवारांना, कारण 2 पंचायत समिती, एक जिल्हा परिषद, त्यामध्ये एक पंचायत समिती आदिवासी बांधवांसाठी आहे. आदिवासी बांधव तुम्हाला पाहिजे ना, निवडणुकीला उभं राहायचं आहे ना, पाहिजे. तुम्ही सांगाल तो उमेदवार, त्याची काही काळजी करायचं कारण नाही आहे. ही सगळी आमची फौज तुमच्या पाठीमागे, ज्यावेळेला आमच्या निवडणुकीला तुम्ही सगळे आमच्या पाठीमागे असता, तसे तुमच्या पाठीमागे तुमचा उमेदवार दिल्यानंतर जो माणूस द्याल त्याला निवडून आणून देण्याची जबाबदारी ही माझे सगळे शिवसैनिक करणार आहेत. आम्ही आज तुम्हाला शब्द देतो. ह्या आदिवासी बांधवांना देऊ केलेली आहे, त्यामध्ये एक गुंठा त्यांनी फ्री ऑफ चार्जमध्ये आदिवासींसाठी सोडलेली आहे आणि 2 गुंठे माझ्या डोक्यावरती ठेवलेले आहेत.
महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबईतील चैत्यभूमीवर लाखो अनुयायींची गर्दी उसळली असतानाच समीर वानखेडे आणि क्रांती रेडकर यांनीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी उपस्थिती लावली. बाबासाहेबांच्या स्मृतीस्थळी जाऊन त्यांनी कुटुंबासह विनम्र श्रद्धांजली अर्पण केली आहे. महापरिनिर्वाण दिन हा आंबेडकर विचारांचा, त्यांच्या महान कार्याचा स्मरण दिन असल्याचं सांगत वानखेडे यांनी सामाजिक न्याय, समानता आणि संविधानिक मूल्य जपण्याचं महत्त्व अधोरेखित केलंय. समाजातील प्रत्येक घटकाने संविधानिक कर्तव्यांचं भान ठेवून एकता आणि न्यायाचा मार्ग स्वीकारावा असा संदेश त्यांनी दिलाय. महापरिनिर्वाण दिनानिमित्त हजारो भाविकांनी चैत्यभूमीवर हजेरी लावली असून आंबेडकर विचारांचा परमार्थ आणि प्रेरणा समाजात नवचैतन्य निर्माण करत असल्याचं दृश्य अनुभवायला मिळालं.
सर, न चुकता दरवर्षी आपण या ठिकाणी येता, बाबासाहेबांना अभिवादन करता, काय मनामध्ये एकूणच भावना असते?
सर्वप्रथम आजच्या दिवशी सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना खूप खूप अभिवादन. फक्त दोन गोष्टी सांगायच्या आपल्याला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या सांगितलेलं आम्हाला, जर तुम्हाला दुःखापासून सुटका पाहिजे तर फक्त आणि फक्त तुम्हाला लढायला पाहिजे, आणि ते तुम्ही कसं लढणार, ते फक्त आणि फक्त जर तुम्ही शिक्षण घेतलं तेव्हा तुम्ही लढणार. तर शिक्षण करायचं, समाजाने संघटित व्हायचं, शिक्षण घ्यायचं आणि त्यानंतर लढायचं. दुसरं म्हटल्यावर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्रिशरण पंचशील यांचं आकलन केलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्या राष्ट्रासमोर जे सर्वात मोठा इश्यू आहे ड्रग्सचा इश्यू, नशामुक्तीचा इश्यू, तर त्यामध्ये पंचशीलमध्ये आहे पमाडथाना वेरमणी सिक्खापदम समिती आम्ही सूर मेर म्हणजे पमाडथाना वेरमणी सिक्खापदम समिती आम्ही. यामध्ये असं सांगितलेलं आहे, याचा अर्थ असा आहे की मी कधी नशा नाही करणार, नशामुक्त राहणार. तर याचा आपल्याला प्रसार करायचा आणि प्रचार करायचा.
सर, संविधान आणि लोकशाही इतकी सामर्थ्यवान आहे जगामध्ये, संपूर्ण देशामध्ये, जगामध्ये. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की संविधान हे जगात सर्वश्रेष्ठ संविधान असलं तरी चालवणारे, राबवणारे हात जर लायक नसतील तर संविधान हे चांगलं ठरणार नाही. कसं बघता याच्याकडे? आज संविधान आणि लोकशाहीची व्याख्या बदलते का? कसं बघता आपण प्रशासकीय अधिकारी?
हे बघा, आपल्यासाठी फक्त आणि फक्त संविधान किंवा कॉन्स्टिट्यूशन हे परम असतो आणि सर्वांचं हे राष्ट्रधर्म आहे. तर त्या अनुषंगाने जे लिहिलेलं आहे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आम्हाला दिलेलं संविधान, त्याचा प्रॉपर प्रचार पण करायचा आणि त्याला प्रॉपर फॉलो करायचा आपल्याला.
धन्यवाद. आपल्यासोबत समीर वानखेडे सर होते आणि त्यांनी एकूणच बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करताना मौलिक विचार देखील या ठिकाणी मांडलेले आहेत. Dhammasheel Sawant, news bureau, Mumbai, Maharashtra.
Doctor Babasaheb Ambedkar यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमीवर काल राज्यभरातून मोठ्या संख्येने अनुयायी दाखल झाले होते. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांनीही चैत्यभूमीवर उपस्थित राहून महामानव बाबासाहेबांना अभिवादन केलं. दरवर्षीप्रमाणे यंदाही त्यांनी बाबासाहेबांच्या कार्याचं स्मरण करत त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे. बाबासाहेबांनी समाजाला दिलेला समानतेचा आणि मानवतेचा संदेश आजही तितकाच महत्त्वाचा असल्याचं आनंद शिंदे यांनी सांगितलं. त्यांच्या विचारांमुळे लाखो लोकांना जगण्याचं नवं भान मिळालं, त्यामुळे चैत्यभूमीवर येऊन नतमस्तक होणे हा सन्मान असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने समाजात जागरूकता आणि ऐक्याचा संदेश पोहोचवण्याची गरज असल्याचं आवाहनही आनंद शिंदे यांनी यावेळी केलंय.
बाबासाहेब जर नसते तर कुणी खासदारही नसता, आमदारही नसता, वकीलही नसता, डॉक्टरही नसता आणि मी गायकही नसतो. बाबासाहेबांमुळेच आपला उद्धार झालेला आहे. माणूस म्हणून जगण्याचा हक्क बाबासाहेबांमुळेच प्राप्त झालेला आहे आणि म्हणून या ठिकाणी मीच नाही, संपूर्ण समाज नतमस्तक होण्यासाठी, बाबासाहेबांना श्रद्धांजली वाहण्यासाठी दादर चैत्यभूमी या ठिकाणी येत असतो. आणि माझी एक इच्छा आहे, माझीच नव्हे तर संपूर्ण समाजाची इच्छा आहे, चैत्यभूमी हे दादर स्टेशनला नाव आलं पाहिजे. दादर स्टेशन हे कोणत्या हुतात्म्याचं नाव नाही आहे. दादर हे गाव कुठलं तरी गावाचं नाव आहे. या ठिकाणी एक छोटंसं गाव होतं, त्या गावाचं नाव हे दादर आहे. आणि म्हणून ते बदलायला काय हरकत नाही. चांगल्या चांगल्या मोठमोठ्या शहरांची नावं बदली केली. ह्या जिथं आमचा हक्क आहे, अधिकार आहे आणि बाबासाहेबांच्या अस्थी या ठिकाणी आहेत. बाबासाहेब या ठिकाणी असल्या कारणानं संपूर्ण समाज आहे, तर सर्वांना कळलं पाहिजे की आम्ही चैत्यभूमीला चाललोय, ना की दादरला चाललोय. आणि म्हणून दादरचं नाव हे चैत्यभूमी झालं पाहिजे. आणि नुसत्या मेट्रोचंच नाही, मेट्रोला आम्ही नाव देऊ म्हणतात, पण नुसत्या मेट्रोलाच नाही, मेट्रोलाही नाव द्या चैत्यभूमी. मेट्रो स्टेशनला आणि दादर स्टेशनलाही नाव दिलं पाहिजे चैत्यभूमी.
गोव्यातील हडफडे अर्पोरा परिसरातील प्रसिद्ध ब्रिज बाय रोमिओ लेन या नाईट क्लबमध्ये मध्यरात्री भीषण आग लागून मोठी दुर्घटना घडली. शनिवारी रात्री ते रविवारी पहाटे या वेळेत क्लबच्या किचनमध्ये झालेल्या सिलेंडर ब्लास्टमुळे आग क्षणार्धात पसरल्याचं प्राथमिक तपासात स्पष्ट झालंय. रात्री साधारण 12 ते 1 वाजताच्या सुमारास ही घटना घडली आहे. आगीची तीव्रता इतकी प्रचंड होती की क्लबमध्ये असलेल्या अनेकांना बाहेर पळायलाही वेळ मिळाला नाही. आत अडकलेल्या काही जणांचा मृत्यू थेट जळून झाला, तर उर्वरितांचं निधन गुदमरल्याने झाल्याची माहिती समोर आली. या भीषण घटनेत एकूण 23 जणांचा मृत्यू झाला असून मृतांमध्ये 3 महिला आणि 3 ते 4 परदेशी पर्यटकांचाही समावेश असल्याचं प्रशासनाने सांगितलंय. घटनेनंतर अग्निशमन दलाने मोठ्या प्रमाणावर बचाव कार्य सुरू केलं. परिसरात हाहाकार माजला होता. आग कशी एवढ्या वेगाने पसरली तसेच सिलेंडर स्फोटाच्या कारणांचा तपास पोलीस आणि फायर विभाग करत आहेत.
जो आज क्लब में जो इंसिडेंट्स हुआ, अनफॉर्चुनेट इंसिडेंट्स, इस तरह का इंसिडेंट्स कभी नहीं होना चाहिए। गोवा जैसे टूरिज्म स्टेट में कुछ जो इलीगल्स या विदाउट परमिशन इस तरह के जो चलाते हैं या और इसी में जो फायर इंसिडेंट्स हुआ, इसी के कारण यहाँ पे जो उनके स्टाफ और एक 3-4 टूरिस्ट जो अंदर थे, यानी 2-3 यानी उनको जल के हुआ, बाकी लोग because of the suffocation उनकी डेथ हो गई। ऑल टुगेदर 23 लोगों की डेथ हो चुकी है। जिनकी डेथ हो चुकी है उनके प्रति संवेदना मैं व्यक्त करता हूँ।
गोवा सरकार की तरफ से पूरी उसकी इंक्वायरी की जाएगी और जो जो कल्प्रिट इसमें है, जो जो उनको बिहाइंड the bars KIA जाएगा.
सर, क्या आप मानते हैं कि बहुत बड़ी घटना है? पिछले 5 सालों में इस तरह की घटना कभी नहीं हुई थी?
गोवा के हिस्ट्री में इस तरह का टूरिज्म लेवल पे इंसिडेंट होना है बहुत बड़ी घटना है. इस तरह का इंसिडेंस कभी नहीं हुआ था. तो इस तरह की यानी
ट्रेजेडी.
फायर सेफ्टी और tragedy, this is the first time at least, यानी इस 10-20 साल में तो पहला इंसिडेंट है. इतनी बड़ा इंसिडेंस कभी नहीं हुआ था. पर हेंस फोर्थ मैं मेरे पुलिस डिपार्टमेंट, फायर डिपार्टमेंट, उनको पूरी तरह से सेफ्टी लेने की सभी प्रिकॉशंस लेने के लिए कहूँगा.
महाड तालुक्यातील डॉक्टर कोल्हे दवाखान्यासमोर हेरंब बिल्डिंग खाली पार्क करून ठेवलेल्या एका चारचाकी वाहनाला अचानक आग लागल्याची धक्कादायक घटना आज घडली आहे. आगीचं ज्वालारूप वाढत असल्याची माहिती मिळताच महाड नगर परिषद अग्निशामन दलाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. अग्निशामन विभागाच्या पथकाने वेगाने पाणी मारून काही काळातच आगीवर नियंत्रण मिळवलं आणि मोठी दुर्घटना टळली आहे. सदर जळालेलं वाहन हे महेश इब्राहिम पुरकर यांच्या मालकीचं असल्याची माहिती मिळतेय. आग कशामुळे लागली याबाबत स्पष्ट कारण समोर आलं नसलं तरी वाहन प्रवास करून आल्याने इंजिन गरम झालं होतं आणि त्यातून बॅटरी शॉर्ट सर्किट झाल्याची चर्चा घटनास्थळी घोळत होती. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अधिकारी गोविंद साळुंके, वाहन चालक शेखर भोसले, फायरमन संकेत खोपकर, प्रतीक शितोळे, केदार देसाई, आदित्य खोत तसेच विभागाचे ठेकेदार शशिकांत कदम आणि सेवानिवृत्त अधिकारी गणेश पाटील यांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून काम केलं. अग्निशामन दलाच्या तातडीमुळे मोठा अनर्थ टळला, मात्र वाहनाचं काही प्रमाणात नुकसान झालंय. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातून एक मोठी राजकीय बातमी समोर येते. महाडमध्ये शिंदे गटाला मोठा धक्का बसला असून विन्हेरे विभागातील कोंड मालुसरे गावातील म्हस्कर भावकीतील शेकडो कार्यकर्त्यांनी आज शिंदे गटाला रामराम ठोकत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केलाय. सरपंच आणि उपजिल्हा समन्वयक सोमनाथ ओझरडे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडला. यावेळी कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर ठाम विश्वास व्यक्त केला. या मोठ्या पक्षप्रवेशामुळे कारंजाडी जिल्हा परिषद मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची ताकद लक्षणीय वाढली आहे. नव्याने दाखल झालेल्या कार्यकर्त्यांमुळे पक्षात नवचैतन्य निर्माण झालं असून आगामी राजकीय घडामोडींमध्ये याचा मोठा प्रभाव दिसून येईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. या प्रसंगी संपर्क प्रमुख तुकाराम खेडेकर, विभाग प्रमुख महेंद्र जोगळे, उपविभागीय प्रमुख अरुण आंग्रे यांच्यासह अनेक प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वेळ झाली आजच्या बुलेटिन मध्ये इथेच थांबायची. धन्यवाद.